माणूसकी. पश्चिम बंगालच्या दक्षिण 24 परगणा जिल्ह्यात राहणारा हा माणूस काही दिवसांपूर्वी आपल्या 15 साथीदारांसह बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ मासे पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा अचानक समुद्राचा मूड बदलला. जोरदार वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता त्यांचं ट्रॉलर उलटलं. सर्वजण समुद्रांच्या प्रचंड लाटांमध्ये वाहून गेले. रवींद्रनाथही. पण तो घाबरणारा नव्हता. मच्छीमार असल्याने पाणी त्याचा शत्रू नव्हता, तर साथी होता. त्याने हार मानली नाही. तो पोहत राहिला, पोहत राहिला. वर फक्त आकाश, खाली अथांग पाणी. तास निघून गेले, दिवस सरले. 5 दिवस रवींद्रनाथ समुद्रात एकटा पोहत राहिला. ना खाणं, ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा हट्ट. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यू जवळ होता, पण त्याची हिंमत त्यापेक्षाही जास्त मजबूत होती. पाचव्या दिवशी सुमारे 600 किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुबदिया बेटाजवळ MV Jawad नावाचं जहाज जात होतं. जहाजाच्या कॅप्टनने दूरवर समुद्रात काहीतरी हलताना पाहिलं. नीट पाहिलं, कोणीतरी माणूस पोहत होता. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलं, पण ते रवींद्रनाथांपर्यंत पोहोचलं नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या रेषा विसरून फक्त एक गोष्ट पाहिली, माणूस. काही अंतरावर रवींद्रनाथ पुन्हा दिसला आणि यावेळी कॅप्टनने जहाज वळवलं. लाईफ जॅकेट पुन्हा फेकलं आणि यावेळी रवींद्रनाथने ते पकडलं. क्रेनने त्याला वर खेचलं. थकलेला, अर्धमेला, पण जिवंत. जेव्हा तो जहाजावर चढला तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही, तर माणुसकीला जिवंत पाहिलं. त्या क्षणाचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केला आणि तो देखावा आजही पाहणाऱ्यांच्या मनाला हलवून ठेवतो. धन्यवाद त्या जहाजावरील प्रत्येक खलाशाला. तुम्ही फक्त एक जीव वाचवला नाही, तुम्ही आम्हाला आठवण करून दिली की माणूसकी अजूनही जिवंत आहे. कधीकधी एका माणसाचा हट्ट आणि दुसऱ्या माणसाची करुणा संपूर्ण जगाला अधिक चांगलं बनवू शकते.